बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना तुमच्या ह्या अनिश गाढवेचा, बाळासाहेबांच्या ह्या कडवट शिवसैनिकाचा आणि शिवसेनेच्या प्रवक्त्याचा मानाचा जय महाराष्ट्र. जर अजूनही आपल्या Shivsena ek vaadal या माध्यमाला आपण सबस्क्राईब केलं नसाल तर शिवसैनिकांनो, तुम्हा सर्वांना एक कळकळीची विनंती करतो, आत्ता ताबडतोब Shivsena ek vaadal आपण लाखोंच्या संख्येने सबस्क्राईब जरूर करा. काल सन्माननीय राजसाहेब ठाकरेंची भांडूपमधली एक सभा मी पाहिली. त्यांच्या उमेदवाराच्या प्रचारार्थ त्यांनी भांडूपमध्ये सभा घेतली. आता आपल्या सभेमध्ये राजसाहेब उद्धव ठाकरे साहेबांवर बोलणार नाहीत असं होईल का? तर नक्कीच नाही. त्यांच्याकडे बोलण्यासाठी दुसरे कुठले मुद्दे नाहीत. त्यांना फक्त सांगितलं गेलेलं आहे, मनसेला सांगितलं गेलेलं आहे की फक्त शिवसेनेला टार्गेट करायचं आणि ते करतायत, इमाने इतबारे आपलं काम करतायत. काल तुम्ही पाहिलं असाल आपल्या भावाविषयी, विशेषतः शिवसैनिकांना लक्षात घ्या, हे यांचे नातेसंबंध, सख्खे चुलत भाऊ एकमेकांचे, यांच्यामध्ये खऱ्या अर्थाने ह्या प्रचाराच्या वेळेस बघा, सन्माननीय उद्धव साहेब ज्या ज्या वेळेस बोलतात कधीही यांचा थेट उल्लेख करणं ते टाळतात. यांच्याविषयी पत्रकारांनी देखील त्यांना जर कधी प्रश्न विचारले तर थेट कधीही त्यांच्यावर ते टीका करत नाहीत, कधीही घरातले प्रसंग बाहेर काढत नाहीत, अगदी वड्या वांग्याचं तेल देखील ते बाहेर काढत नाहीत. जेव्हा जेव्हा राज ठाकरेंनी शिवसेनेवर, विशेषतः शिवसेनेच्या पक्षप्रमुखांवर आरोप केले, वैयक्तिक आरोप केले, शिवसेनेच्या पक्षप्रमुखांनी मीडिया समोर बोलताना त्याला बगल दिलेली आहे. यांनी अगदी शिवसेनेच्या पक्षप्रमुखांच्या आजारपणाची देखील भर मीडियावर, भर सभांमध्ये नक्कल केलेली आहे. तुम्हाला सर्वांना आठवत असेल, ते जास्त काही जुने व्हिडिओ नाहीयेत ते. अगदी त्यांच्या मानेची नक्कल करून दाखवणं, त्यांच्या मणक्याच्या ऑपरेशन विषयी नक्कल करून दाखवणं, किंवा काल झालेला प्रसंग तुम्ही पहा, काय म्हणतात हे, कशाला कशाला अशा प्रकारचे व्हिडिओ काढायचे, इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाच्या त्या अधिकाऱ्यांचं ते कामच आहे वगैरे वगैरे, आपण सर्वांनी ऐकलं. मला खरं तर सन्माननीय राज साहेबांचे एक आभार मानायचे आहेत. आभार यासाठी मानतोय, लक्षात घ्या, बारीक ऐका मी काय म्हणतोय. आभार यासाठी मानायचे आहेत कारण आमच्या नेत्याकडे, आमच्या शिवसेनेच्या पक्षप्रमुखांच्या बॅगेमध्ये काय मिळणार आहे हे त्यांनी स्वतः, कारण राज साहेब म्हणतायत म्हणजे महाराष्ट्राची जनता ऐकेल. आता विचार करा, राज साहेब म्हणजे विरोधकांचे प्रतिनिधी असं आपण ठरवूयात, विरोधकांचे प्रतिनिधी. राज साहेब काय म्हणाले काल की उद्धव साहेबांच्या बॅगेमध्ये जास्तीत जास्त काय मिळणार आहे? जास्तीत जास्त मिळणार आहे रुमाल आणि गरम पाण्याची बाटली. आता विचार करा, विरोधकच स्वतः सांगतायत, कोण म्हणाला, विरोधक स्वतः सांगतायत की उद्धव ठाकरे साहेबांच्या बॅगेमध्ये फक्त रुमाल मिळणार आहे, कशासाठी चेकिंग करता? फक्त गरम पाण्याची बाटली मिळणार आहे, कशासाठी चेकिंग करता? आणि आम्हाला गर्व आहे, आम्हाला खरंच बरं वाटलं ज्यावेळेस विरोधकांकडनंच या अशा प्रकारच्या प्रतिक्रिया येतात. तुमच्यासारखे खोके, ते 50-50 कोटी वगैरे घेऊन फिरणारे आमचे शिवसेनेचे पक्षप्रमुख नाहीत. त्यांच्या बॅगांमध्ये होय गरम पाणी मिळत असेल, होय रुमाल मिळत असेल, त्यांनी कुठेही त्या प्रोसेसला, म्हणजे इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया जी करत असलेली प्रोसेस आहे त्या प्रोसेसला त्यांचा विरोध नाही. बघा, आज तुम्ही पाहिलं असाल सबंध महाराष्ट्रावर व्हिडिओंना व्हिडिओजचे पेव फुटले.
मला वाटतं गडकरींचा, देवेंद्र फडणवीसांचा, अजित पवारांचा, एकनाथ शिंदेचा, सगळ्यांचे आज व्हिडिओ आले की आमच्या देखील बॅगा चेक झाल्या. पण हे सारं कधी? शिवसेनेच्या पक्षप्रमुख त्यांनी स्वतः सांगितलं की मी पहिलाच गिराईक आहे का तुमच्यासाठी, की मी पहिलाच, माझी पहिलीच बॅग चेक झालेली आहे. एवढं सगळं सांगितल्यानंतर, एवढे ते दोन व्हिडिओ प्रसिद्ध झाल्यानंतर या सगळ्यांचे व्हिडिओ बाहेर आले. यांच्या बॅगांना चेक करायची धमक या इलेक्शन कमिशन ऑफ इंडियामध्ये होती का? यांनी यांच्या बॅगा खरंच चेक केल्या का? मी अनेक अनेक उदाहरणं आहेत त्याच्यामध्ये. बरं, काल राज ठाकरे आणखी एक गोष्ट म्हणतायत. ते म्हणतायत की त्यांना त्यांचे अपॉइंटमेंट लेटर विचारले. अपॉइंटमेंट लेटर मी व्हिडिओ दाखवेल त्यांचा तुम्हाला तो. अशा प्रकारचे अपॉइंटमेंट लेटर कोणी घेऊन फिरत असतं का? हा राज ठाकरेंचा प्रश्न आहे. अशा प्रकारचा अपॉइंटमेंट लेटर कोणी असं खिशात घेऊन फिरतं का? म्हणजे कोणी विचारलं का लगेच खिशातून काढायचं आणि दाखवायचं अपॉइंटमेंट लेटर. आता अशा प्रकारचे राजीनामे घेऊन खिशात फिरणारे आम्ही पाहिलेले आहेत. असे साहेब मला या भारतीय जनता पक्षासोबत जमत नाही, साहेब माझा राजीनामा मंजूर करून घ्या, असे अपॉइंटमेंट लेटर खिशात असायला पाहिजेत. याचं कारण तुम्हाला सांगतो, खिशात म्हणजे कमीत कमी तुमच्या मोबाईलमध्ये असायला पाहिजे. इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाचे हे जे कोणी पदाधिकारी असतात ना, हे तात्पुरत्या स्वरूपाचे असतात. तुम्हा सर्वांना चांगलंच परिचयाचं असेल हे. हे तात्पुरत्या स्वरूपाचे असतात. यांना म्हणजे हे कधी कृषी विभागाचे असू शकतात, कुठल्याही गव्हर्नमेंटच्या कुठल्याही विभागाचे हे अधिकारी तात्पुरत्या स्वरूपासाठी म्हणजे महिना, दीड महिना, 2 महिन्यांसाठी हे इलेक्शनच्या ड्युटीवर असतात, ऑन ड्युटी इलेक्शन. सरकारचे म्हणजे वेगवेगळ्या महाराष्ट्र शासनाचे वेगवेगळ्या खात्याचे हे अधिकारी असतात, हे कर्मचारी असतात. इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया एवढा मोठा स्टाफ घेऊन फिरत नाही, कारण वर्षभर किंवा सबंध कायमच देशभरात निवडणुका लागल्या असतात असं नसतं. यामुळे एवढा मोठा स्टाफ घेऊन फिरणं किंवा एवढ्या मोठ्या स्टाफला ते पगार चालू ठेवणं हे इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाला परवडणार नाही. म्हणजे आपल्या तुमच्या आमच्या खिशातनं शेवटी हा पैसा जात असतो म्हणा. पण ज्यावेळेस निवडणुका येतात त्यावेळेस सरकारच्या वेगवेगळ्या खात्यातली लोक तिथे अपॉइंट केली जातात. आता ह्या तात्पुरत्या स्वरूपात अपॉइंटमेंट देणाऱ्यांना त्यांच्याकडे त्यांचा अपॉइंटमेंट लेटर तर असणार की नाही? म्हणजे अगदी महिन्याभरापूर्वी मिळालेलं अपॉइंटमेंट लेटर देखील तुमच्याकडे नसेल का? बरं, काही जण म्हणतात मी आत्ताच आलोय, कालच आलोय, परवाच जॉईन झालोय, पहिले तुम्हीच आहात, म्हणजे पहिली गिराईक आम्हीच. या सगळ्या गोष्टींसाठी शिवसेने म्हणजे बघायचं होतं, ही प्रोसेस जाणून घ्यायची होती. शिवसेनेच्या पक्षप्रमुखांनी कुठेही सांगितलं नाही की माझ्या बॅगेला हातच लावायचं नाही. तुमचा नियम आहे, पण तुमचा नियम सगळ्यांसाठी सारखा असायला हवा होता, हे त्यांचं एकमेव म्हणणं होतं. राज ठाकरे नेमकं शिवसेनेच्या पक्षप्रमुखांविषयी काय म्हणाले बघा ना. याला मी कोत्या मनाचं दर्शन म्हणतो. कोत्या मनाचं दर्शन. दोन उद्गार काढले. एक अपॉइंटमेंट लेटर असं कोणी हातात घेऊन फिरतं का? आणि दुसरा प्रसंग आहे तुमच्या बॅगेमध्ये मिळणार रुमाल आणि कोमट पाण्याची बाटली. जरा एकदा हा प्रसंग पहा.
उतरताना उद्धव ठाकरेंची बॅग तपासली. निवडणूक आयोगाच्या लोकांना पण कुठे काय काय कुठे काय तपासायचं हे पण कळत नाही. अहो, ज्याच्या हातात आजपर्यंत कधी पैसे बाहेर निघाले नाही त्याच्या बॅगेत काय असणार?
फार फार तर हात रुमाल आणि कोमट पाणी. काय असणार त्या बॅगेमध्ये आणि कशासाठी तपासताय? तुझं अपॉइंटमेंट लेटर दाखव. अपॉइंटमेंट लेटर घेऊन कोण फिरतं का हो मला जरा सांगा. 20-20, 25 वर्ष आता तुम्ही नोकरी करता, अनेक जण नोकरी करत असतील याच्यापैकी कोण खिशामध्ये अपॉइंटमेंट लेटर घेऊन फिरतं? काय विचारायचं हेही माहित नाही, कशाचा कशाला काही संबंध नाही.
या व्हिडिओजकडे पाहिलं की खरंच वाटतं राज ठाकरे यांनी जरी आपले वेगळे उमेदवार उतरवले असले तरी देखील यांचा संपूर्ण प्रचार हा शिवसेनेच्या विरोधात चालला आहे की काय. म्हणजे हे बाकी कुणाही पक्षाचं नाव घेणार नाहीत, अगदी भारतीय जनता पक्षाला सुद्धा टाळतात, शिंदे गटाला तर टाळतातच टाळतात, पण फक्त एकमेव टीका केली जाते शिवसेनेच्या पक्षप्रमुखांवर, श्री उद्धव बाळासाहेब ठाकरेंवर एक टीका केली जाते. माहीममध्ये पाहिलं, भांडूपमध्ये पाहिलं, विक्रोळीमध्ये तर संजय राऊत साहेबांनाच त्यांनी काही बोल सुनावले. हा नेमका प्रकार चालू काय? म्हणजे प्रत्येक ठिकाणी जायचं आणि शिवसेनेवर टीका करायची. आजवर मनसेचा अनुभव आपल्याला काय आहे शिवसैनिकांनो? आजवरचा अनुभव असा आहे की जिथे जिथे शिवसेनेचे उमेदवार उभे राहतील तिथे तिथे मनसे आपले उमेदवार उभे करते. भारतीय जनता पक्षाच्या विरोधात मनसेचे उमेदवार आजवर उतरले गेले नाहीत. म्हणजे काल ज्या आमच्या सुषमाताई म्हणाल्या होत्या, माझ्या हातात सत्ता द्या, माझ्या हातात सत्ता द्या तुम्ही म्हणत असतात, पण सत्ता देण्यासाठी तुम्ही तुमचे उमेदवार उतरवले पाहिजेत आणि तुमचे उमेदवार फक्त शिवसेनेच्या विरोधात, तेही मुठभर, आणि त्यांनाही शिवसेनेच्या सर्वच्या सर्व आजपर्यंत तुम्ही पहा शिवसेनेने त्यांना चांगली धूळ चारलेली आहे, प्रत्येक ठिकाणी चारलेली आहे, प्रत्येक ठिकाणी. तो माझा विषय नव्हता, पण मला सांगण्याचं तात्पर्य असं की कायम शिवसेना विरोध हा एकमेव अजेंडा घेऊन महाराष्ट्र नवनिर्माण सेना पुढे चाललेली आहे. महाराष्ट्रातनं उद्योगधंदे बाहेर गेले, मनसेने तोंड खोललं नाही, मनसेने तोंड खोललं नाही. कोविडच्या सबंध काळामध्ये, कोविडच्या संपूर्ण काळामध्ये महाराष्ट्रावर जो अत्याचार केंद्राकडनं होत होता मनसेने तोंड खोललं नाही. जशी देवेंद्र फडणवीसांची सत्ता जाते, देवेंद्र फडणवीसांना कळलं, 40,000 कोटी केंद्राला पाठवले परत, मनसेने तोंड खोललं नाही. महाराष्ट्रातनं मोठमोठे उद्योग बाहेर जात असताना अशी छोटे छोटे उद्योग जात असतात, त्याने काही फरक पडत नाही असं म्हणणारे देखील मनसे अध्यक्ष राज ठाकरे होते. अनेक अनेक प्रसंग आहेत. संपूर्ण पुतळा ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा ज्यावेळेस पडला त्याही वेळेस मनसेने कडक भूमिका घेतली नाही. अगदी तुम्ही पाहाल, अरबी समुद्राचं शिवस्मारक असेल, इंदू मिलच्या आवारातलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक असेल, या दोन्ही स्मारकाबद्दल आजही मनसे प्रश्न विचारत नाही.
मनसे ऐन मुमेंटला काय करते? हिंदू मुस्लिम राजकारण करायचं, हिंदू मुस्लिम तुष्टीकरणाचं राजकारण करायचं, कशा प्रकारे जनाब वगैरे ह्या असल्या गोष्टी बाहेर घेऊन यायच्या. मग यांचे अनेक हजारो फोटो व्हायरल होतात, यांची उर्दू परिचय पत्रकं व्हायरल होतात. मग इथे यांची तोंडावर ज्यानंतर पडतात त्यानंतर मात्र मग थोडंसं मराठीच्या मुद्द्यावर यायचं. म्हणजे भरकटलाय मनसे, हा संपूर्णपणे भरकटलेला पक्ष आहे. आयडिओलॉजी काय आहे? झेंडा बदलला, तत्व बदलली, त्यांचे भिडू बदलतात, प्रत्येक प्रत्येक निवडणुकीला भिडू बदलतात. 14ला पाठिंबा, 19ला म्हणजे विरोध, परत 24ला पाठिंबा. हा प्रकार काय आहे नेमका? बरं, 24च्याही लोकसभेला पाठिंबा, विधानसभेला विरोध, महापालिका येथील पाठिंबा, त्यानंतर नगरपालिका येथील विरोध, सरपंचाच्या निवडणुका लागतील पाठिंबा. हा प्रकार नेमका काय आहे मनसेचा? या सगळ्यामुळे काय होतं, तुमचे कार्यकर्ते देखील त्यांनाही प्रश्न पडतो. आता कित्येकदा आम्ही विचारत पडतो, आमच्यासोबत ज्यावेळेस मनसेचे प्रवक्ते उभे असतात, काही डिबेटमध्ये असतो आम्ही, काही वेळा निवडणुकांच्या, लोकसभेच्या निवडणुकांच्या वेळेस ते त्या सरकारी पक्षामध्ये उभे होते, आता ज्यावेळेस उभे राहतात त्यावेळेस ते आमच्यामध्ये उभे राहतात. नेमके तुम्ही कुठून? हा साधा प्रश्न आम्ही त्यांना विचारला तर त्यांना बोलता येत नाही या विषयावर, कारण त्यांचीही मजबुरी आहे शेवटी. तुम्ही विचार करा, या अशा प्रकारामध्ये मनसे निवडणुकांना सामोरे जाते. समोर तुमच्या आयडी म्हणजे तुमचं काय ते आयडिओलॉजी असते ती काहीतरी तर पाहिजे. काय ठेवलंय तुम्ही? ना हिंदुत्व धरलंय, ना तुम्ही मराठी बाणा जपलाय, ना तुम्ही महाराष्ट्र धर्म जपताय. आणि महाराष्ट्र धर्म म्हणजे काय माहितीये का? महाराष्ट्र धर्म म्हणजे महाराष्ट्राचं हित. या महाराष्ट्राचं हित कशामध्ये आहे, सध्याच्या घडीला महाराष्ट्र कशातून जातोय, या गोष्टी आपण पाहत आहात का? तर नाही. महाराष्ट्र धर्म म्हणजे यांच्यासाठी काय माहितीये का? फक्त आपल्या झेंड्याचा रंग भगवा केला, आपल्या झेंड्याचा रंग भगवा करून फक्त शिवसेनेसारख्या पक्षाला वारंवार वारंवार, म्हणजे ज्याच्या मागे संबंध जगातले सगळ्यात मोठे पक्ष लागलेले आहेत, ह्या टोळ्या लागलेल्या आहेत, त्यावेळेसच आपण पण देखील तो असा लचका तोडायचा प्रयत्न करायचा, हा यांच्यासाठी महाराष्ट्र धर्म आहे कदाचित सध्याच्या घडीला. असो, तोही माझा विषय नाही. पण लक्षात घ्या शिवसैनिकांनो, आज ज्यावेळेस राज ठाकरेंचं हे स्टेटमेंट आलं की तुमच्या पक्षप्रमुखांच्या बॅगेमध्ये जास्तीत जास्त काय मिळणार आहे, कोमट पाण्याची बाटली आणि एक गरम, आणि मला वाटतं एक रुमाल, गरम पाण्याची बाटली आणि एक रुमाल, हे दोन वस्तू मिळते. आम्हाला अभिमान वाटला आणि आमचा ऊर भरून आला. खरं तर आमच्या पक्षप्रमुखांच्या बॅगेमध्ये ह्या एवढ्याच वस्तू भेटत असताना तर आम्हाला त्याचा अभिमान आहे. आणि विरोधातले पक्ष ज्यावेळेस असं म्हणतात त्यावेळेस इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाने हे सगळं ऐकावं आणि ह्या सगळ्या चेकिंग बंद कराव्यात. आणि आज जो सारा काही खेळ मांडला होता सगळ्यांच्या बॅगा दाखवण्याचा, कुणाच्या बॅगेमध्ये चकल्या मिळतायत, कुणाच्या बॅगेमध्ये काय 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 मिळतंय, काय म्हणाले एकनाथ शिंदे, म्हणाले माझ्या बॅगमध्ये युरिन पॉट नाही, तुमच्या बॅगमध्ये आणखी काय काय असू शकतं आम्हाला चांगली कल्पना आहे, त्यामुळे त्या सगळ्या विषयातही आम्ही जात नाही. पण असो, आम्हाला आमच्या पक्षप्रमुखांचा अभिमान आहे. आज त्यांच्या एका व्हिडिओची, म्हणजे एक दोन व्हिडिओ फक्त केले, आज महाराष्ट्रभर नव्हे तर कित्येक हिंदी माध्यमांचा मला कॉल झाला. हिंदी माध्यमांशी बोलत असतानाही मी या सगळ्या गोष्टीवर उत्तर दिलं की देशभरामध्ये या सगळ्याची दखल घेतली गेली.
शिवसेनेचे पक्षप्रमुख ज्यावेळेस बोलतात त्यांची देशभरामध्ये दखल घेतली जाते, याचं हे उत्तम उदाहरण. आणि आणखी एक तुम्हाला कोत्या मनाचं दर्शन मी तुम्हाला सांगतो इथे निवडणूक आयोगाचं. ज्या अधिकाऱ्यांनी ह्यांच्या बॅगा तपासल्या त्या अधिकाऱ्यांना आज ह्यांनी प्रमाणपत्र वाटली. होय, प्रमाणपत्र वाटली. तुम्हाला याची देखील मी एक बातमी दाखवेल, जरा एकदा हा व्हिडिओ पहा.
उद्धव ठाकरेंची बॅग तपासणाऱ्या भरारी पथकाला निवडणूक आयोगाकडून प्रमाणपत्र देण्यात आले. काल वणी इथं उद्धव ठाकरेंची बॅग तपासण्यात आली. या बॅग तपासणीवरून राजकारण तापल्याचं पाहायला मिळालं आणि त्यानंतर आता भरारी पथकाचं निवडणूक आयोगानं कौतुक केलं. तपासणी दरम्यान निष्पक्षपातीपणा राखल्यानं आणि निवडणूक आयोगाचे मार्गदर्शक तत्वांचं पालन केल्यानं पथकाला प्रमाणपत्र देण्यात आलं.
नाही, माझी तपासतो बरोबर आहे.
निवडणूक आयोगाचे सामान्य निरीक्षक सज्जन राजसेकर यांनी भरारी पथकाचं कौतुक केलं.
माझ्या आधी कोणाची तपासली? पण हो, माझा पहिला.
तुम्ही मला सांगा, हे इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया प्रमाणपत्र वाटणारं एवढं तडकाफडकी कधी कामं करू लागलं? म्हणजे आपल्या अधिकाऱ्यांनी कशा प्रकारे नियमांचं पालन केलेलं आहे आणि त्यासाठी आम्ही त्यांना प्रमाणित करत आहोत, अशा प्रकारचं एक सर्टिफिकेट वाटलं. जशी हिंदुत्वाचे सर्टिफिकेट भारतीय जनता पक्ष वाटते ना, अगदी तसंच क्विक, एकदम क्विक प्रमाणपत्र वाटली. अगदी अशीच तत्परता ज्यावेळेस मी स्वतः ठाण्यामध्ये ज्यावेळेस आनंद आश्रमामध्ये पैसा वाटला गेला होता, त्यावेळेस ज्यावेळेस मी स्वतः तक्रार केली होती इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया ठाणेकडे, ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये पोलीस स्टेशनला तक्रार झाली, कुठलीही दखल घेतली नाही. त्यानंतर मला वाटतं विनायक राऊत साहेबांनी नारायण राणेंच्या प्रचारादरम्यान जो पैसा वाटला गेला होता कुठलीही दखल घेतली गेली नाही आजपर्यंत. म्हणजे अमोल भैया कीर्तिकरांची आणि वायकरांच्या तर 47 मतांचा गौड बंगाल तुम्हाला सर्वांना चांगलाच माहितीये, काहीही होत नाही या सगळ्या गोष्टींवर. अगदी नरेंद्र मोदींच्या सभेसाठी तुम्ही पाहत असाल उद्धव साहेबांच्या हेलिकॉप्टरची परवानगी नाकारली जाते, ते देखील तुम्ही प्रचाराला जात आहेत, तुम्ही देखील उद्धव साहेबही प्रचाराला जात आहेत, त्यांची ती सुरक्षा आणि ह्यांना रस्त्याने जो प्रवास करावा लागेल त्याचं काय? ठीक आहे, म्हणजे नरेंद्र मोदींना एक वेगळा न्याय, ह्यांच्यासाठी वेगळा न्याय, या गोष्टींवर कधी राज ठाकरे बोलताना दिसणार नाहीत. त्या मागे मला वाटतं कर्नाटकच्या त्या मला वाटतं बॅचचे IAS अधिकारी, त्यांचं नाव मला ठीक आठवत नाही, पण एक मुस्लिम अधिकारी आहेत ते, त्यांनी ज्यावेळेस नरेंद्र मोदींची ओरिसामध्ये बॅग चेक केली होती, मला वाटतं एक 4-5 वर्षापूर्वीचा हा प्रसंग असावा, त्यांनी ज्यावेळेस नरेंद्र मोदींची बॅग चेक केली त्यांच्यावर बडतर्फीची कारवाई झाली, त्यांचं निलंबन झालं आणि मला वाटतं नंतर त्यांचा तबादला झाला, त्यांची कुठेतरी दुसरीकडेच रवानगी झाली. नंतर कॅगने या सगळ्या गोष्टीला अवैध ठरवलं, त्यांनी त्यांचं कर्तव्य बजावलं, हे कॅगने उघड केलं आणि त्यानंतर त्यांना पुन्हा त्यांची पुन्हा ती नियुक्ती झालेली. मग ह्या सगळ्या प्रकारांविषयी राज ठाकरे बोलणार नाहीत. आहे, ही सगळी प्रकरणं तुम्हाला मिळतील, तुम्हाला ऑनलाईन सोशल मीडियाच्या माध्यमातून सगळी प्रकरणं मिळतील, पण या सगळ्या प्रकारांवर देखील मनसे अध्यक्षांनी आवाज उचलावा ही आमची साधी माफक माफक मागणी आहे.
तुम्ही उचला ना, सगळ्याच प्रकारांवर आवाज उचला. आजही शिवसेना सांगते आम्ही त्या प्रक्रियेच्या विरोधात नाही, पण ती प्रक्रिया जर जाणून बुजून फक्त विरोधकांच्या बाबतीत घडत असेल तर त्याच्या विरोधात मात्र शिवसेना नक्कीच आवाज उचलणार. इतकंच सांगतो, तुम्हा सर्वांची रजा घेतो आणि राज ठाकरे साहेबांचे विशेष आभार मानतो. त्यांनी विरोधकांच्या वतीने शिवसेनेच्या पक्षप्रमुखांची जी प्रतिमा आहे ती जगासमोर आणल्याबद्दल राज ठाकरे साहेबांचे विशेष मनपूर्वक आभार. सप्रेम जय महाराष्ट्र. धन्यवाद.